तरी माझी लाडकी बहीण ही योजना याच्यामध्ये आम्ही सगळे जे काही अतिशय अटी त्याच्या सुटसुटीत केलेल्या आहेत आणि आता ऑफलाईन अर्ज घ्यायचं काम सुरू आहे.
निखिल थोडा खाली घे खाली घे बघ येतो.
त्यामध्ये ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्याला ही योजना लागू होईल. जो जुना डेटाबेस आहे तोही आम्ही वापरू. त्याचबरोबर रेशन कार्ड जे आहे केशरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्याला आम्ही डायरेक्ट देऊ. पांढरं रेशन कार्ड पण ते एक लाखाच्या वर पण अडीच लाखाच्या खाली ज्याचं उत्पन्न असेल त्यालाही मिळणार. त्याचबरोबर जन्माचा दाखला, शाळेचा दाखला हेही देखील आम्ही ग्राह्य धरणार.
संतोष बूम थोडा खाली घे.
सेल्फ डिक्लेरेशन आम्ही ग्राह्य धरणार. आणि योजना अगदी सुटसुटीत केलेली आहे.
निखिल थोडा घे
याचा फायदा आमच्या लाडक्या बहिणींना मिळेल आणि याचा
तिकडे तिकडे घे.
हेच डोकं ते मला ह्यांचा.
हप्ता जो आहे इन्स्टॉलमेंट त्यांच्या खात्यात लवकरच जाईल.
अरे मला कॅमेराचा नाही प्रॉब्लेम, इथे बूमचा
त्यामध्ये कुठलीही त्याच्यामध्ये गडबड गोंधळ काही नाही.
तुझं बूम आहे, बाकी काय नाही. ते खाली ठेव, काय उपयोग आहे
वर्षाला तीन गॅस सिलेंडर तेही त्यांना मिळतील. त्यामुळे लाडकी बहिण योजना अतिशय पॉप्युलर आहे, पॉप्युलर
तेवढं.
हा कमी झाला.
होईल कारण त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्यांचे आम्हीच देऊ आणि त्याची सर्व तरतूद सरकारने केली आहे.
संपला आशीर्वाद.